हरे कृष्ण. आजच्या सत्रामध्ये आपल्या सर्व लोकांचं स्वागत आहे. आपण एकशे आठ भगव अ, महत्त्वपूर्ण श्लोकांची ही जी शृंखला सुरू केली आहे ती शृंखला आपण चालू ठेवत असून आता पुढचे श्लोक अर्थात दुसऱ्या अध्यायातील चौसष्टाव्या श्लोकावर आपण पोहोचलेलो आहोत.
एकवीस.
तर ह्या श्लोकाला आपण समजण्याचा प्रयत्न करूया, जिथे नियंत्रण म्हणजे मुक्ती आणि कृष्ण इंद्रियांना गुंतवण्याचं रहस्य काय आहे ते आपल्याला कळणार आहे.
आणि कृष्णाच्या सेवेत इंद्रियांना गुंतवणूक ते आपल्याला कळणार आहे.
हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. रागद्वेष मुक्तेहि तू
रागद्वेष विमुक्ते तु
विषय इंद्रियै चरण आत विषय इंद्रियैः चरणः
विषयान इंद्रियैः चरण
आत्मवश्यै विधेय आत्मा
आत्मवश्यै विधेय आत्मा
प्रसादम अधिगच्छति.
प्रसादम अधिगच्छति.
रागद्वेष विमुक्तै तु
रागद्वेष विमुक्ते तु
विषयन इंद्रियै चरण
विषयान इंद्रियैः चरण
इंद्रि अ, आत्मवश्यै विधेय आत्मा
आत्मवश्यै विधेय आत्मा
प्रसादम अधिगच्छति.
प्रसादम अधिगच्छति. रागद्वेष विमुक्तै तु विषयान इंद्रियैः चरण आत्मवश्यै विधेय आत्मा प्रसादम अधिगच्छति. हरे कृष्ण प्रणाम.
ऑनलाईन कोणी भक्त वाचू इच्छितो?
सगळे वाचतील, वाचू द्या.
नम्रता माताजी, मंगला माताजी, ज्ञानेश्वर प्रभूजी.
वाचतील वाचतील.
येस माताजी, वाचा.
रागद्वेष विमुक्ते तु विषयान् इंद्रिये चरन् आत्मवशे विधेय प्रसादम् अधिगच्छति. हरे कृष्ण.
हरी बोल. खूपच सुंदर, खूपच सुरेख माताजी. हरे कृष्णा. भाषांतर. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. तात्पर्य अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपादजींच्या द्वारे. यापूर्वीच स्पष्ट करण्यात आलं आहे की एखादा कृत्रिम पद्धतीने बाह्यतः इंद्रियांचे नियंत्रण करू शकेल, पण जोपर्यंत इंद्रिय भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होत नाहीत तोपर्यंत कोणत्याही क्षत क्षणी पतन होण्याचा संभव असतो. पूर्णपणे कृष्ण भावनाभावित असलेला मनुष्य जरी वरकरणी दिसण्याला विषय स्तरावर असला तरी कृष्ण भावनाभावित असल्या कारणाने त्याला विषयी कर्मामध्ये आसक्ती नसते.
कृष्ण भावनाभावित मनुष्याला केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीमध्ये आस्था असते आणि इतर कशाची इच्छा असेल तर सामान्यतः अनावश्यक असणारी कोणतीही गोष्ट भक्त करू शकतो आणि श्रीकृष्णांची इच्छा नसेल तर तो असे कधीही करणार नाही की जे सामान्यतः त्याने आपल्या तृप्तीकरिता केले असते. म्हणून कर्म करणे अथवा न करणे हे त्याच्या अधीन आहे, कारण तो केवळ श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनानुसारच कार्य करत असतो. हे भावना म्हणजे भगवंतांची अहेतुकी कृपाच आहे. भक्त हा जरी वैषयिक स्तरावर आसक्त असला तरी तो या अहेतुकी कृपेची प्राप्ती करू शकतो. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवां च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान् सहगण ललिता श्री विशाखान्वितां च. नम ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर हा श्लोक सर्वसामान्य माणसांसाठी एक आशेचा दीप आहे. जो या भौतिक समुद्रात संघर्ष करत राहतो त्याला इथे कसं जगावं ह्यासाठी मार्गदर्शन करणारा एक उपदेशपूर्ण श्लोक आहे.
थोडा संदर्भ जाणून घेऊया. भगवद्गीतेच्या चोपन्नाव्या श्लोकामध्ये आपण पाहिलं होतं दुसऱ्या अध्यायाच्या की अर्जुनाने स्थितप्रज्ञ आत्मसाक्षात्कारी व्यक्तीबद्दल चार प्रश्न विचारले. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्तस्य केशव स्थितधीः किं प्रभाषेत किम आसीत व्रजेत किम. पहिला, तो कसा बोलतो? दुसरा, तो कसा बसतो? तिसरा, तो कसा चालतो? किम व्रजेत? आणि चौथा, तो जगासोबत कसा वागतो? नंतर पंचावन्न ते त्रेसष्ट श्लोकामध्ये कृष्णांनी स्पष्ट केलं की ज्ञानी व्यक्ती इंद्रिय भोग टाळतो, मोहापासून स्थिर राहतो आणि इच्छांमुळे विचलित होत नाही. तर आता चौसष्ट ते एकाहत्तर या श्लोकांचा मुख्य विषय आहे आत्मसाक्षात्कारी व्यक्ती आपली इंद्रिये वश करता येतात, त्यांना संपूर्णतः त्यांना टाकून न देता शास्त्राने सांगितलेल्या मर्यादेनुसार. जग आपल्यावर सतत इंद्रिय विषयांना आक्रमण करते, पण भक्त त्यातून तटस्थ राहतात, सतत कृष्णाशी जोडलेले असतात. आजच्या श्लोकात मुख्य विषय हाच येतो की कृष्ण प्रत्यक्षपणे व्रजेत किम असा व्यक्ती जगात कसे वापर वावरतो आणि आपल्या इंद्रियांना व्यवहारात कसे गुंतवतो याचं उत्तर देता येत. ज्ञानी व्यक्ती नियंत्रणाखाली इंद्रिय वापरतात, विधेय आत्मा, परंतु कसं? शास्त्राच्या मार्गदर्शना अनुसार. ते राग म्हणजे आसक्ती आणि द्वेष म्हणजे अतिप्रतिसंवाद यापासून मुक्त राहतात. अशा संतुलनामुळे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, अशा संतुलनामुळे प्रसाद म्हणजेच काय तर कृपा, उच्च आनंद आणि अंतर्गत समाधान प्राप्त होते. तर खरं पाहायला गेलं तर समस्या काय आहे? राग आणि द्वेष. राग म्हणजे हे मला आवडते, मला हवे आहे, आणि द्वेष म्हणजे काय? हे मला आवडत नाही, मला नको आहे. हे जे द्वैत आहे ना, हे आपल्याला बांधून ठेवतात. आपण आवडत्या गोष्टींच्या मागे धावतो, न आवडत्या गोष्टींपासून पळतो, जणू काही प्रकृतीच्या दोऱ्यांनी आपल्याला खेळवलं जात आहे. मुक्त स्थिती हवी असेल तर भक्त स्वतःच्या आवडी निवडी बाजूला ठेवून शास्त्र आणि कृष्णाची इच्छा यानुसार वागतो. तो विधेयात्मा राहतो, शास्त्राने सांगितलेल्या नियमांचे पालन करतो, जे खरं स्वातंत्र्य देणारे आहे.
नियंत्रण म्हणजे खरं संरक्षण, परंतु हे जग आपल्याला आसक्ती आणि द्वेषाबरोबर फेरफटका मारते. म्हणूनच प्रश्न येतो, आपण कसे सुरक्षित राहू? उपाय कृष्ण देत आहे, राग द्वेष विमुक्तैः, हे दोन्ही पासून मुक्त व्हा. त्यासाठी दगडासारखे कोरडे या इंद्रिय दबावाने नको. आत्मवश्यी म्हणजे इंद्रिये नियमितपणे नियंत्रित करा. नियम म्हणजे निर्बंध नव्हे तर संरक्षण आहे. जसं आईची मिठी मुलाला रस्त्यावर धावण्यापासून वाचवते, हे बंदी नसून सुरक्षा आहे. आपला महत्वाचा खजिना सुरक्षित ठेवण्यासाठी आजकाल लोक विद्युत काय म्हणूया इलेक्ट्रिक फेन्स लावतात. बाहेर आनंद मांडला तर ती बंदी वाटते, परंतु आज जर आहे आनंद तर ती रक्षा वाटते. त्यामुळे खरा आनंद कृष्णाच्या प्रेमात आहे हे जर आपल्याला अवगत असेल तर नियम हे आत्म्याचे संरक्षक आहेत. मुलांना खेळायला आवडतं, अभ्यास आवडत नाही, पण समतोल ठेवणारे पालकच मुलाचे भलं करतात. तसंच भक्त इंद्रिय भोगाची आसक्ती टाकून वेदात सांगितलेल्या चार नियमांचे पालन करतात. मांसाहार नाही, मद्यपान नाही, अशुद्ध लैंगिक संबंध नाही आणि जुगारही नाही. म्हणजे काय, तर राग द्वेष बाजूला ठेवले जातात. हे काही अंधव्रत नाही, this is not blind task, तर बुद्धिपूर्ण दिशादर्शन आहे जे कृष्णाच्या सेवेकडे आपल्याला घेऊन जात. उदाहरण घेऊया की आपल्या जीवनात जेव्हा आपण भक्ती करायला लागतो तर यातून आपली मुक्तता कशी होऊ शकते. मंदिर पूजेचंच उदाहरण घेऊया, अर्चन विधी. डोळ्यांनी चित्रपट बघण्याऐवजी किंवा सोशल मीडियावर रील्स बघण्याऐवजी आपण डोळ्यांनी श्रीकृष्णांच्या विग्रहांचे दर्शन घेतो. कानांनी वेगवेगळी गाणी ऐकत बसण्यापेक्षा, स्टँडअप कॉमेडी ऐकण्यापेक्षा भगवद्गीता, श्रीमद भागवतम, चैतन्य चरितामृत यांचे आपण श्रवण करतो. नाकाने फूल व तुलसीचा सुवास घेतो, जिभेने प्रसाद सेवन करतो, हातांनी सेवा करतो, म्हणजे मंदिर व भगवंतांच्या ज्या वेगवेगळ्या वस्तू आहेत त्यांना स्वच्छ ठेवणे, आणि पायांनी आपण मंदिरात जाण्याचं कार्य करतो. अशा प्रकारे इंद्रिये सकारात्मक सहभाग घेतात, त्यांचं दमन करण्याचा प्रयत्न न करता.
आणि मग आपल्याला उच्च स्वादाचं जे तत्व आहे, परम दृष्ट्वा निवर्तन्ते, हा आपल्याला दुसऱ्या अध्यायातील एकोणसाठावा श्लोक आहे जो आपण पाहिला होता, की जिथे भगवंत सांगतायत विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिन रसवर्जम रसपिहस्य परम दृष्टा निवर्तते. तर कृष्ण भगवंत म्हणतायत की भलेही जी आत्मा आहे त्यांना इंद्रिय विषयांपासून रोखलं गेलं असलं तरी त्यांची इंद्रियांविषयीची जी इच्छा आहे ती तशीच राहते. परंतु अशा इच्छांना जेव्हा तुम्ही उच्च इच्छा, उच्च जे आहे टेस्ट देतात, तेव्हा तो भगवत भक्तीमध्ये काय होतो, पूर्ण उच्च स्वाद प्राप्त झाला की तो इंद्रिय भोग सोडून देतात. त्यामुळे नुसता त्याग नव्हे तर कृष्ण भक्तीमध्ये उच्च आनंद मिळवता येऊ शकतो. सिनेमा गाणी ऐकण्याऐवजी भजन कीर्तनाचा रस घेता येतो. भक्त हिमालयात पळत नाही, जगात राहून नियंत्रितपणे इंद्रिय वापरतात विधेयात्मशास्त्रानुसार. आणि परिणाम काय होतो याचा? प्रसादम अधिगच्छती, पूर्ण कृपा प्राप्त होते. आता हे जी प्रसाद असतो ना, त्याचे खूप शक्ती असते. पण नियंत्रित स्वातंत्र्यात इंद्रिये वश असतील तर भगवत कृपा अर्थात प्रसाद प्राप्त होतो. तर हा प्रसाद काय आहे? तर चार गोष्टी. पहिलं म्हणजे मन शुद्ध होते, चेतो दर्पण मार्जनम. दुसरं, अंतःसंतोष मिळतो. तिसरं, सेवा करण्यात आनंद प्राप्त होतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चौथा फायदा तो आहे मायापासून सुरक्षा. जसं भागवतमच्या पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातील सहाव्या श्लोकात म्हटलंय, सवै पुंसां परो धर्मो यतो भक्ती अधोक्षजे अहैतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसीदती. की अखंडित निस्वार्थी भक्ती आत्म्याला पूर्ण समाधान देते. थोडस मागे जाऊया. आपण जो आता एकसष्टावा श्लोक बघितला होता भगवद्गीतेमधील, या दुसऱ्या अध्यायातीलच, तानि सर्वाणि संयम्य युक्तास्थित मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता.
तर युक्त म्हणजे जोडलेले, अर्थात कृष्णाशी सारखे जोडलेले. तर व्रजेत किम यातून उत्तर भक्त इंद्रियांना नियंत्रितपणे राग द्वेष न ठेवता नियमांचे अनुसरण करून व्यवहारात वापरतो आणि कृष्णाशी संबंध जोडतो. आणि यामुळे काय होतं, हळू हळू जे आहे ते शुद्धीकरण होत आणि तेच महत्वपूर्ण आहे. वाईट गोष्टी टाळल्याने नवीन अपवित्रता टाळता येते आणि हरिकृष्ण मंत्राचा जप केल्याने, सेवा केल्याने हृदय शुद्ध होत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर कृष्ण भावनेमध्ये यशस्वी कसं होता येईल? आता आपण भक्तांचा विचार केला तर ते कधी काही भक्त वाटतात की अरे हे तर इंद्रियांच्या कक्षेमध्ये कार्य करताना दिसत आहे, परंतु त्यांचे मन कृष्णाच्या समाधानावर खेळ खेळते. श्री प्रभुपाद सांगतात, कृष्ण इच्छित असेल तर भक्त ते करतो जे सामान्यतः नको असते, आणि कृष्ण इच्छित नसेल तर तो स्वतःच्या इच्छेला सुद्धा नकार देतो. अशी उच्च चेतना आपल्या प्रयत्नांनी नव्हे तर प्रभूच्या कृपेने येते, जरी इंद्रियाबद्दल आकर्षण असले तरी. आणि कृपा येते जेव्हा आपण मनःपूर्वक प्रक्रिया जी दिली गेली आहे त्याचं अनुसरण करतो. उदाहरण घेऊया. आता मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे हे उदाहरण सोपं जातं मला, की एखादी व्यक्ती आजारी असेल तर आपण काय करतो की त्यांना आहार व औषध सांगतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही याचं अनुकरण करा, म्हणजे आजारापासून मुक्त व्हाल आणि तुम्हाला पुन्हा मोकळेपणा मिळेल. आणि दुर्लक्ष केलं तर आजार पण जसं आहे तसंच राहतो, व्यक्ती आजारीच राहतो. तसंच हे जे भवसागर आहे, हे जे आपली आजची स्थिती आहे, आपण या भौतिक दुनियेमध्ये अडकलेलो आहे, तो एक आजार आहे. आपण इंद्रिय भोगांनी रोगी झालेलो आहोत. त्यामुळे आपल्याला जर योग्य व्हायचं असेल तर आपल्याला इंद्रिय नियंत्रण हवे, केवळ योग नव्हे. तर कृष्णाच्या सेवा मार्गाने हे शक्य होऊ शकतं आणि म्हणून हे नियम.
पासष्टाव्या श्लोकात आपण पाहिलं होतं, प्रसादे सर्व दुःखानाम हानी अस्य उपजायते प्रसन्न चेतसा हि आशु बुद्धी परी अवतिष्ठते. कृपा प्राप्त झाली की सर्व दुःख नष्ट होतात. योग्य भावनाने नियमांचे पालन केल्यामुळे शुद्धी मिळते आणि शुद्धी मिळाली की मन सहज कृष्णावर टिकते आणि आत्म्याचा वास्तविक आनंद मिळतो. हे सकारात्मक चक्र आहे, तेच मुक्तीकडे नेते. जेव्हा आपण ह्या आत्मानंदाचा विचार करतोय तेव्हा पुढे आपल्याला भगवद्गीता जशी जशी वाढत जाईल, श्री कृष्ण आपल्याला याच्यामधील अजून गहन अर्थ समजवतील. जसं आनंदांचा विचार केला तर आनंदांचे वेगवेगळे स्तर आहे. एक आहे जे आपल्याला ह्या पृथ्वीवर प्राप्त होऊ शकतो, भौगोलिक आनंद आहे, भौतिक आनंद आहे. काही आनंद असतात जे आपल्याला स्वर्ग लोकामध्ये मिळू शकतात, स्वर्गीय आनंद. काही त्याच्याहून उच्चतर लोकांमधले आनंद. आणि सगळ्यात महत्वाचं या भौतिक क्षेत्रामध्ये आहे ते आहे ब्रह्मानंद. म्हणजे जेव्हा आपण ब्रह्मभूत स्थितीमध्ये पोहोचतो, भगवंतांना ब्रह्मन म्हणून ओळखतो आणि तेव्हा जो आनंद आपल्याला प्राप्त होतो तो ब्रह्मानंद. परंतु तो ब्रह्मानंद सुद्धा सर्वोत्तम आनंद नाही, कारण की कृष्ण जे आहे त्या ह्या ब्रह्मनच्या पलीकडचे आहे. आणि त्यामुळे जो कृष्णाच्या परम व्यक्तित्वाला जाणतो, त्याच्यासोबतच्या संबंधांना जाणतो आणि कृष्णाच्या परमसेवेमध्ये स्वतःला निर्दिष्ट करून ठेवतो, त्याला भक्त्यानंद प्राप्त होतो. आणि तो भक्तिरसामृत सिंधूमध्ये रूप गोस्वामीजी म्हणतात की सगळ्यात जास्त आनंद आहे. ब्रह्मानंदाची स्थिती म्हणजे काय, तर भौतिक दुःखांनी मुक्ती मिळाली की आनंद वाटणं, किंवा भौतिक भवबंधनातून आपली मुक्ती झाली आहे त्या मुक्तीबद्दल वाटलेला भावना म्हणजे ब्रह्मानंद. उदाहरणार्थ राजा घेऊया की एखाद्या राजाचा एखादा जर सेवक असेल तर सेवक जेव्हा राजासोबत असतो तर राजाचं जे काही ऐश्वर आहे, मोठा महल आहे, त्या सर्वाचा अनुभव त्या सेवकाला सुद्धा येतो. आणि म्हणून जेव्हा आपण कृष्ण धामामध्ये गोलोक वृंदावनामध्ये पोहोचतो तेव्हा कृष्ण भगवंतांसाठी जे काही असतं ते सर्व आपल्यालाही अनुभवता येतं. आणि म्हणून तिथला आनंद जो आहे तो सर्वश्रेष्ठ सर्वोत्तम आनंद आहे.
आणि हे सकारात्मक चक्र आहे जे आपल्याला मुक्तीकडे नेत. म्हणजे कृपा प्राप्त झाली की दुःख नाही, दुःख नाही म्हणून नियमांचे अजून चांगले पालन, नियमांचे पालन म्हणून शुद्धी, शुद्धी मिळाल्यामुळे मन कृष्णावर टिकते, मन कृष्णावर टिकले की आनंद मिळतो, आनंद मिळाला की अजून कृपा प्राप्त होते, मग अजून दुःख नष्ट होतात. आणि हे असं चक्र जे आहे ते सकारात्मकपणे चालू राहतं. आणि हे चक्र हळूहळू हळूहळू आपल्याला ह्या भवसागराच्या पलीकडे घेऊन जातो, या भवसागरातून मुक्ती मिळवून देतो. या श्लोकातील अमूल्य गोष्टी पहा किती महत्वपूर्ण आहेत. पहिली म्हणजे इंद्रिय नियंत्रण म्हणजे दडपशाही नव्हे, दिशादर्शन. आपल्याला आपण थोड्या वेळापूर्वी इलेक्ट्रिकल फेन्सचं उदाहरण घेतलं. आता जो घरामध्ये राहतोय, जिथे ही महत्वपूर्ण गोष्ट ठेवली आहे, त्याच्यासाठी काय, बाबा अरे माझ्या महत्वाची गोष्ट जी आहे ती घरात आहे, आणि त्याला हे इलेक्ट्रिक फेन्स जे आहे ते सुरक्षित ठेवतो, त्यामुळे इलेक्ट्रिक फेन्स त्याच्यासाठी योग्य. परंतु हेच इलेक्ट्रिक फेन्स जेव्हा एखाद्या प्रिझन हाऊसच्या बाहेर आहे आणि त्यामुळे व्यक्ती जो आहे, चोर जो आहे, तो त्या कारागृहामध्ये बंदिस्त असतो, त्याला बाहेर जाता येत नाही, तेव्हा त्याला ते काय होतं, इलेक्ट्रिक फेन्स दुःखदायक, कष्टदायक वाटतं. तर ही परिस्थिती सामान्य जरी असली तरी आपण कशी पाहतो त्यावर निर्देश होतो की ते योग्य आहे की नाही. इंद्रियांचे नियंत्रण जेव्हा आपल्याला वाटतं की अरे खरंच सुख या नियंत्रणांच्या पलीकडे आहे, तेव्हा ते नियंत्रण आपल्याला दडपशाही वाटते. परंतु खरं सत्य हे आहे की हे नियंत्रण जे आहे ते दडपशाही नाही, तर ह्या नियंत्रणांमुळे आपण जे आहो ते गोलोक वृंदावनाकडे वळलो जातो, आपल्याला कृष्ण प्रेम प्राप्त होऊ शकतं. दुसरं म्हणजे इंद्रियांना जबरदस्तीने जुळवता येत नाही आणि ते जुळवही नाही, त्यांना कृष्णाच्या सेवेत सकारात्मकपणे गुंतवणं आवश्यक आहे.
ऋषिकेन ऋषिकेश सेवनम भक्ती ही उच्यते. की सर्व इंद्रियांनी इंद्रियांचे जे स्वामी आहेत अर्थात श्रीकृष्ण त्यांची सेवा करत राहावी. आणि म्हणूनच इस्कॉनचा जो मार्ग आहे, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचा जो मार्ग आहे तो योग्य कलियुगामध्ये तर सर्वोत्तम आहे. काय आहे हा मार्ग? तर हरे कृष्णाचा जप करा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ग्रंथांचं पठण करा, भगवद्गीता, श्रीमद भागवतम, चैतन्य चरितामृत. आणि म्हणूनच आपली ही हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे ही साप्ताहिक भगवद्गीतेवरील चर्चा, ज्याच्यात आपण एकशे आठ महत्वपूर्ण जे श्लोक आहेत सातशे पैकी ते समजण्याचा प्रयत्न करतोय. आणि सगळ्यांना विनंती करतो की आपण जो श्लोक समजलाय तिथपर्यंत उरलेले जे काही श्लोक आहेत ते भगवद्गीता जशी आहे तशी या ग्रंथामधून वाचून घ्यावं. आणि काही प्रश्न असतील तर ते तुम्ही व्हॉट्सअपवर विचारू शकतात किंवा पुढील वर्गामध्येही विचारू शकतात. तिसरा आहे प्रसाद ग्रहण, की केवळ भगवंतांना जे काही तुम्ही भोजन बनवल्यानंतर दिलेलं असेल त्याचाच प्रसाद म्हणून स्वीकार करा आणि तेच खाण्यायोग्य आहे. इतर काही खाल्लं तर ते पाप आहे. चौथा आहे श्री विग्रहांची पूजा. आणि ही जी गोष्ट आहे ती गृहस्थांसाठी अति महत्वपूर्ण आहे. प्रभुपादजी सांगात की जे गृहस्थ आहेत त्यांनी त्यांच्या घरामध्ये श्रीकृष्णांचे विग्रहांची स्थापना करावी आणि त्यांची सतत मंदिराप्रमाणे सेवा करावी. आणि जे स्थापना करू शकत नाही त्यांनी मंदिरांमधली श्री विग्रहांच्या सेवेमध्ये संलग्न व्हावे. आणि पाचवं, भक्तांसोबत संग. अशा प्रकाराने नियंत्रणातून आनंद, कृपा व मुक्तता तिन्ही गोष्टी मिळतात. तर निष्कर्ष हाच की भगवद्गीतेचा हा दुसऱ्या अध्यायातील चौसष्टावा श्लोक आपल्याला शिकवतो की इंद्रियांची खरी मुक्तता भोग किंवा दमन यात नाही, तर नियंत्रित कृष्ण संगतीमध्ये आहे.
नियंत्रित कृष्ण संगती. आसक्ती व द्वेष टाळता शास्त्र नियमानुसार आपण त्यांचं पालन करावं, कृष्णाची पूर्ण कृपा मिळते. आणि ही कृपा जीवनाचा हे जे काही आपलं अस्थिर्य असा आनंद आहे, रेस्टलेस हॅपीनेस आहे, या अवस्थेतून भक्तीमध्ये शाश्वत आनंद मिळवण्याकडे घेऊन जात. नियमांच्या मार्गाने कृष्णावर मंत्र केंद्रित ठेवा, त्याची कृपा आपल्याला शुद्ध करते. आणि प्रगती झाली की उच्च स्वाद परम दृष्ट्वा निवर्तते. आणि अशा स्थितीत मल्टीटास्क कंट्रोल म्हणजे एकाच वेळेला अनेक अनेक कार्यांमध्येही नियंत्रण ठेवता येणं सहज होऊन जात. तर चला आपण निर्णय घेऊया की जप पूर्ण करू, नियम पाळू, मंदिरामध्ये सेवा देऊ आणि कृष्ण कृपेने राग द्वेष पार करून कृष्णाची पूर्ण कृपा मिळवू. हरे कृष्ण.